जैसलमेरची काही दृश्य समोर आलेली आहेत, कारण तिकडे देखील पाकिस्तानने हल्ल्याचा प्रयत्न केलेला होता. त्या हल्ल्याचे आवाज आणि ज्या पद्धतीने सायरनचे आवाज ठिकठिकाणी बघायला मिळत आहेत आणि भारताचा अर्थातच चोख प्रत्युत्तर. तर आपण जैसलमेरमधली दृश्य बघितली. भारतीय वायुदलाने जैशच्या बहावलपूरला पुन्हा एकदा लक्ष्य केलेलं आहे. मोठ्या प्रमाणात मिसाईल्स आणि ड्रोन्स डागल्याची माहिती समोर येते. पुन्हा एकदा सतीश ढगे सरांकडे जाऊया. ढगे सर, जैशचं मुख्यालय याआधी आपण बघितलेलं होतं, जो एअर स्ट्राईक आपण केलेला होता 9 दहशतवादी तळांवर, तेव्हा त्याचं नुकसान आधी आपण केलेलं होतं, जमीनदोस्त केलेलं होतं. मात्र त्याच बहावलपूरला पुन्हा एकदा आपण टार्गेट केलेलं आहे. ढगे सर.
नक्कीच बहावलपूर जे आहे एक अत्यंत महत्वाचं पाकिस्तानमधलं टेररिझमचं सेंटर राहिलेलं आहे आणि आपण जसं जाणतो आपल्या माहितीच्या अनुसार जैश ए मोहम्मदचा तो हेडक्वार्टर राहिलेला आहे आणि पहिल्याच दिवशी आपण जो हल्ला केला त्यामध्ये या हेडक्वार्टरला आपण उद्ध्वस्त केलं आणि त्यामध्ये या मसूद अझरचे 10 नातेवाईक आणि सगळ्यात महत्वाचा तो असगर जो भाऊ आहे <clears throat> operational commander Jaish ए मोहम्मदचा, तो सुद्धा यामध्ये जो ठार मारला गेलेला आहे.
हो
पण याच्याशिवाय सुद्धा जे इंटेलिजन्स इनपुट आपल्याकडे आहे त्याच्यानुसार साधारणतः 21 वेगवेगळ्या प्रकारचे टेररिस्ट हायडआउट पाकिस्तानमध्ये, त्यापैकी फक्त आपण 9 टार्गेट केलेले आहेत. आता उरलेल्या 12 मध्ये खरोखरच सध्या जे आहेत कशा प्रकारचे ऍक्टिव्ह टेररिस्ट आहेत का, त्या ठिकाणी जे टेररिझमचं नेटवर्क आता सुद्धा आहे का, हे डिटेल्स आपल्या लष्कराकडे असतीलच आणि भविष्यामध्ये माझ्या मते त्याला सुद्धा टार्गेट करण्याचा आपला प्लॅन त्या ठिकाणी याच्यात असेल. आणि त्या अनुषंगाने ज्या उरलेल्या आणखीन बहावलपूरमधले जे आणखीन अशा प्रकारचे काही टेररिस्ट हायडआउट्स असतील, टेररिझमशी संबंधित ट्रेनिंग कॅम्प्स असतील, त्याला सुद्धा उडवण्यासाठी भारत सरकार म्हणजे भारताच्या लष्कराने प्रयत्न केला असेल आणि बहावलपूरमध्ये पुन्हा एकदा हल्ला करणं म्हणजे माझ्या मते हे याच्याशी संबंधित आणखी जे टेररिस्ट इन्फ्रास्ट्रक्चर आहे तेही उद्ध्वस्त करण्याचा यामागचा आपला उद्देश असणार आहे.
खरं ढगे सर, आपण पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकांना अपडेट देऊया. ठिकठिकाणचे अपडेट्स येत आहेत. एकीकडे पंजाबमधल्या सगळ्या शैक्षणिक संस्था या 3 दिवसांसाठी बंद करण्यात आलेल्या आहेत. पंजाबचे शिक्षण मंत्र्यांनी तशी माहिती दिलेली आहे, कारण सध्याची जी घटना समोर येते, पाकिस्तानने केलेले हल्ल्याचे प्रयत्न आणि भारताचं चोख प्रत्युत्तर याच्यामुळे जी परिस्थिती निर्माण झाली आहे ते बघता भारताने आता पावलं टाकायला सुरुवात केलेली आहे. ठिकठिकाणी जे आहेत ते निर्णय घेण्यात येत आहेत. पंजाबच्या शिक्षण मंत्र्यांनी ही सांगितलेली माहिती आहे.
की तिकडच्या शिक्षण संस्था आता 3 दिवसांकरता सगळ्या बंद करण्यात आल्या आहेत. एकीकडे जैसलमेरमधली ही दृश्य आपण बघताय. काही वेळापूर्वी पाकिस्तानने हल्ल्याचा प्रयत्न केलेला होता, मात्र भारताने चोख प्रत्युत्तर आणि त्याचवेळी सायरनचे आवाज अलर्ट करण्यात आलं आणि भारताने अतिशय चोख असं प्रत्युत्तर दिलं. तर जैसलमेरमधले पाकचे ड्रोन्स पाडण्यात आलेले आहेत. ठिकठिकाणी जालंधरमध्ये देखील 2 ड्रोन्स पाडण्यात आलेले आहेत. त्यामुळे ठिकठिकाणून जिकडे जिकडे पाकिस्तानने हल्ला करण्याचा प्रयत्न केला तिकडे तिकडे पाकिस्तानचे सगळ्या कारवाया या निष्प्रभ ठरवलेल्या आहेत भारताने आणि त्यांचे ड्रोन्स हाणून पाडलेले आहेत. POK, Lahore, Sialkot तिकडे blackout करण्यात आला आहे. इस्लामाबाद जे पाकिस्तानचं राजधानी शहर आहे तिकडे देखील blackout करण्यात आला आहे. कराचीमध्ये blackout आहे. त्यामुळे भारत आता प्रतिहल्ला करणार हे निश्चित आहे. भारताने ज्या पद्धतीने आता काउंटर अटॅकिंग मूव्ह सुरू केलेली आहे आणि त्याच्यामुळेच घाबरलेल्या पाकिस्तानने मग blackout केलेला आहे ठिकठिकाणी. त्यासोबतच पाकिस्तानी लष्करी अधिकाऱ्यांनीच कबुली दिली आहे की पाकिस्तानची 2 विमानं जी आहेत ती भारताने पाडलेली आहेत. सतवारी सांबा आरएसपुरामध्ये पाकने मिसाईल हल्ल्याचा एकीकडे प्रयत्न केला, त्याचवेळी सगळे हल्ले जे आहेत ते भारताने सक्षमपणे आणि सडेतोडपणे परतवून लावले. 2 चीनी JF-17 ही लढाऊ विमानं ही भारताने पाडलेली आहेत. पाकिस्तानी लष्करी अधिकाऱ्यांनीच तशी कबुली दिलेली आहे. सतीश ढगे सरांकडे पुन्हा जाऊया आपण. ढगे सर, 2 लष्करी विमानं चीनी बनावटीची ज्या पद्धतीने भारताने पाडलेली आहेत, मोठा धक्का आहे हा पाकिस्तानसाठी.
नक्कीच ही खूप मोठी बातमी आहे आणि खूप मोठा धक्का आहे तो यासाठी की पहिली गोष्ट त्यांच्या ISPRनं, लष्करानं ISPRनं हे मानलं की आमच्यावर हल्ला झाला आणि आमचे जे आहेत अशा प्रकारचे, म्हणजे आमचे जे आहेत दोन अशा प्रकारचे फायटर जेट पडले, हे त्यांनी ऍक्सेप्ट करणं हीच मोठी गोष्ट आहे.
हो खरंय,
त्यांचा सगळा इतिहास पाहता, कांगावा पाहता आणि गिरे तो भी टांग उपर अशा प्रकारची त्यांची भूमिका पाहता आणि त्यातल्या त्यात जी बातमी येते की F-16 आणि JF-17 हे फायटर जेट जे आहेत त्यांचे त्या ठिकाणी पाडलेले, त्यापैकी एक जैसलमेरमध्ये पाडलेले आहे.
नक्कीच, हो
ही जर बातमी खरोखरच म्हणजे त्यामध्ये तथ्य असेल किंवा हे जर ऑथेंटिकेट त्या ठिकाणी झालं तर JF-17 हे चायनीज बनावटीचं फायटर जेट आहे आणि आतापर्यंत पाकिस्तानची सगळी दारोमदार जी आहे ती चायनामधून येणाऱ्या शस्त्रास्त्रांवर आहे.
खरंय,
काही तासातच आपण पाहिलं की पाकिस्तानकडे असणारी लाहोरमधली एअर डिफेन्स सिस्टम HQ-9 कोणी दिली? चायनाने दिली. काही तासामध्ये जे आहे पाकिस्तानची या HQ-9 सिस्टमची दानादान भारतानं त्या ठिकाणी उडवली. म्हणजे चायनाची HQ-9 system भारतासमोर टिकू शकत नाही याचा प्रत्यय आला आणि त्याच्या काही तासानंतरच जर जैसलमेरमध्ये किंवा एकूणच या सगळ्या आपल्या नॉर्दर्न बेल्टमध्ये आपल्या वेस्टर्न बाउंड्रीवर जर आपण पाकिस्तानच्या JF-17 पाकिस्तानला चायनाकडून मिळालेल्या JF-17ला पाडण्यामध्ये यशस्वी झालो असेल तर नक्कीच हे अत्याधुनिक असं फायटर जेट मानलं जातं आणि भारताच्या जांबाज पायलट्स पुढे, भारताच्या जांबाज अशा प्रकारच्या सिस्टम पुढे JF-17चा सुद्धा किंवा अमेरिकन बनावटीच्या F-16चा सुद्धा काही निभाव लागू शकला नाही. ही बातमी तथ्याच्या आधारावर आपल्या समोर त्या ठिकाणी आली आणि तसं जर ऑथेंटिकेट झालं तर नक्कीच Pakistan ला हा खूप मोठा धक्का आहे आणि Pakistan च्या एअरफोर्सचं, Pakistan च्या आर्मीचं याच्यामुळे मनोधैर्य जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणावर खचणार आहे.
ढगे सर आपल्या सोबतच राहा. श्रीनगरहून आपले थेट प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत गणेश ठाकूर. गणेश, आपण बघितलेलं होतं साधारण 1.5-2 तासापासून Pakistan चे हे हल्ल्याचे प्रयत्न आणि Pakistan ला आता भारताने सडेतोड चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे. तुझ्याकडे काय अपडेट्स आहेत तिकडचे गणेश?
मोबाईल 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 थोडा पुढे. हा बस.
अश्विन, मी तुला दाखवू शकतो इथे. मी पण मोबाईलच्या कॅमेराच्या बॅटरी किंवा त्याच्या फ्लॅश लाईटच्या आधारे लाईव्ह करतो, कारण इथं पोलिसांनी येऊन हॉटेलमध्ये देखील सांगितलं की कोणत्या प्रकारचे लाईट इथं नाही आली पाहिजे, कारण इथे मीडिया चे बरेच पत्रकार थांबलेले आहेत. तर त्यांना सांगितलं गेलं की तुम्ही जर लाईव्ह करताय तर blackout मध्येच लाईव्ह करण्यात यावं आणि यासाठी मी इथं आलोय. आणि श्रीनगरचे परिसर आहे बघा, श्रीनगरमध्ये पूर्णतः blackout आहे. मी काही वेळापूर्वी श्रीनगर एअरपोर्टला होतो. Jammu airport वर अटॅक करण्याचा प्रयत्न केल्यानंतर श्रीनगर एअरपोर्ट देखील पूर्णतः बंद केलं गेलं. तिथं काळोख होता, एकही माणसाची मुवमेंट नव्हती. लाईव्ह करताना देखील आम्हाला कॅमेरा बॅटरीज बंद करायला लावल्या होत्या, फ्लॅश बंद करायला लावल्या होत्या आणि तिथं एअर डिफेन्स बॅटरीज ऍक्टिव्हेट केल्या गेल्या आहेत. तर समजा जम्मू नंतर जम्मू, जैसलमेर आणि इतर आपले जे सीमावर्ती भाग आहेत तिथे प्रयत्न केल्यानंतर जर श्रीनगरमध्ये प्रयत्न झाला तर त्याच्यासाठी आपले पॅरामिलिटरी फोर्सेस, आर्म्ड फोर्सेस, प्रशासन पूर्णतः सज्ज आहे. मी येताना इथं पाहिलं की मार्च सुरू आहे J&K पोलिसांचा, रस्त्यावरती कोणाला उभं राहण्याची परवानगी नाहीये. आणि भारतानं जे रिटॅलिएट केलंय, Pakistan कडनं जो प्रयत्न केला गेला होता तो हमास स्टाईल अटॅक होता. आपण पाहिले की ड्रोन अटॅक करण्याचा प्रयत्न झाला, पण आपले S-400 याने सगळ्यांना न्यूट्रलाइज केलं. आणि अशाच प्रकारे आता एअर डिफेन्स बॅटरीज आपले जे व्हायटल इन्स्टॉलेशन आहेत तिथं ऍक्टिव्हेट केल्या गेल्या. जिथं श्रीनगर एअरपोर्ट आहे, ब्रिगेड हेडक्वार्टर्स आहे, त्या सगळ्या ठिकाणी आता त्या प्रकारे तयारी केली गेली आहे. मी सांगू इच्छितो की राजौरीमध्ये एक फिदायन अटॅक न्यूट्रलाइज केल्या गेल्याची माहिती आहे. याशिवाय आपण जे काउंटर अटॅक केलाय त्यामध्ये लाहोरमध्ये त्यांच्या एअर डिफेन्स सिस्टमला मोठा नुकसान झालेलं आहे. JF-17 नंतर F-16 आपण पाडलेले आहेत. याशिवाय सियालकोट आणि इस्लामाबाद इथं देखील आपल्याकडनं काउंटर ऍक्शन केली गेलेली आहे. प्रामुख्यानं भारतानं जे उत्तर दिलंय आणि आताच एक अपडेट अशी येते की लडाखमध्ये देखील ड्रोन अटॅक न्यूट्रलाइज केलं गेलं आहे. म्हणजे jammu kashmirच्या जम्मू नंतर आता काश्मीरमध्ये आणि लेह लडाखमध्ये देखील प्रयत्नांना सुरुवात झाली आहे. उरी, कुपवाडा, अखनूर या सगळ्या भागांमध्ये इथं जर पाहिलं तर बांदीपोरा इथं देखील जे सीमावर्ती भाग आहेत तिथं शेलिंग सुरू झाली. उरीमधनं मला अपडेट आली आहे की तिथं हेवी शेलिंग सुरू आहे आणि कुपवाडामध्ये देखील हेवी शेलिंग सुरू आहे. म्हणजे पोस्टमधनं जे आपण शेलिंग करतो, Pakistan शेलिंग करतो, त्याला आपण मोठ्या प्रमाणात उत्तर दिलेलं आहे. आणि सुसाईड अटॅकचा मी उल्लेख केलाच, पण प्रामुख्यानं या सगळ्या घडामोडींना जर आपण पाहिलं तर पाकिस्ताननं प्रयत्न जो केला तो पूर्णतः फेल झालेला आहे आणि भारतानं मोठ्या प्रमाणात डॅमेज केलेलं आहे आणि आपलं प्रशासन आणि आपले आर्म्ड फोर्सेस पूर्णतः तयार होते. आता अशी माहिती मिळते की इंडियन नेव्ही देखील ऍक्शनमध्ये आली आहे, कारण Pakistan कोणत्याही बाजूनं जर प्रयत्न करत तर सगळ्या बाजूंना न्यूट्रलाइज करण्याचा हा प्रयत्न आपला आहे आणि ते आपण यशस्वीरित्या करतोय. अखनूर सेक्टरमध्ये, पूंछ सेक्टरमध्ये हेवी शेलिंग झाली, आर्टिलरी फायर ज्याला आपण म्हणतो ते आर्टिलरी फायर पाहायला मिळाले, ऐकायला मिळाले आणि हळूहळू पूर्ण jammu kashmir भागामध्ये blackout केल्यानंतर प्रशासन, आर्म्ड फोर्सेसने ताबा घेतला. आता कच्छच्या भागामध्ये देखील काही माहिती येते आणि आता मोठी माहिती आहे ज्यामध्ये जैसलमेर इथं जवळपास 30 ड्रोन अटॅक आपण न्यूट्रलाइज केलेले आहेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.